नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. मजेत आहात ना तुम्ही? मजेतच राहा. तर आजचा विषय असा की प्रीटर्म बेबी. तर प्रीटर्म बेबी आणि नॉर्मल बेबीमध्ये बराचसा डिफरन्स असतो. त्यांचं माइलस्टोन, त्यांचे ॲक्टिव्हिटीज बराचसा, असं माझं ऑब्झर्वेशन. हे सांगण्याचं कारण असं की माझी जी डिलिव्हरी झाली होती ती प्रीटर्म झालेली होती. माझं बाळ प्रीटर्म जन्माला आलं होतं. जनरली बाळाचा जन्माचा आठवडा असतो 34 ते 36 आठवड्यामध्ये बाळ जन्माला यायला पाहिजे. तर म्हणजे 9 महिने 9 दिवस असं त्या बाळाने घ्यायला पाहिजे. तर माझ्या बाबतीत तसं झालं नव्हतं. तर ही सगळी जर्नी माझी प्रेग्नन्सीची आणि डिलिव्हरीची जर्नी कशी होती ही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझी जी डिलिव्हरी होती ती 29 वीक्समध्ये झालेली, म्हणजे जवळजवळ 7 महिनेसुद्धा मी घेतले नव्हते. हालाकी मला 5व्या महिन्यापासून बेडरेस्ट होता आणि खूप केअर घेतली होती, खूप जास्त, तरीसुद्धा हे सगळं घडून आलं. आणि हे जेव्हा घडतं तेव्हा डिलिव्हरीचा पेन किंवा या सगळ्या गोष्टी तर असतातच, पण तुमचं जे मानसिक तुम्हाला जो धक्का बसतो तो नेक्स्ट लेवल असतो. आणि या सगळ्या गोष्टीतून मी गेलेली आहे. तर मला हे सगळं माझी जर्नी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर ॲज अ प्रीटर्म मदर म्हणून मला बरेचसे चॅलेंजेस आलेत आणि खूप खूप कष्ट पुरतात नॉर्मल बाळापेक्षा, मला असं वाटतं. तर ते सगळं मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर झालं असं होतं की मला जी ड्यू डेट दिली होती त्याच्या आधीच मला पेन व्हायला लागलं रात्री आणि आम्ही हॉस्पिटलला ॲडमिट झालो. ॲडमिट झालो म्हणजे त्यांनी सोनोग्राफी वगैरे सगळं केलं आणि त्याच्यामध्ये त्यांना डिटेक्ट झालं नाही नेमकं की काय होतं आहे. मला जे आहे माझं फ्लो वगैरे व्हायला लागला होता, डिस्चार्ज आपण म्हणतो त्याला, पण त्यांनी असं सांगितलं की तुमची डिलिव्हरी अजून होणार नाही. तर आम्ही रिलॅक्स होतो आणि कोणत्याही कंडिशनमध्ये आम्ही तिकडे गेलेलो नव्हतो की ॲडमिटच्या हिशोबाने किंवा काय, कारण भरपूर दिवस बाकी होते. तर असं आम्हाला काही आयडियाच नव्हती की असं काहीतरी होऊ शकतं. तर आम्ही एक साधी सिम्पल मी पर्स घेऊन त्याच्यात पाण्याची बॉटल आणि पर्स आणि एक वॉलेट घेऊन मी गेले होते, मी आणि माझी सासूबाई. आणि तिकडे गेल्यावर मग त्यांनी आम्हाला त्या दिवशी ॲडमिट केलं आणि सांगितलं की अजून तर काही नाही आहे, आपण वाट बघू असं तसं. तर आम्ही त्या तयारीने गेलोच नव्हतो. आमचं घर जवळ होतं, तसा काही प्रश्न नव्हता, पण सगळं एवढं अचानक झालं ना. आणि रात्रीपर्यंत ते आम्हाला नाही म्हणत होते आणि जोपर्यंत नाही, सकाळी मी 10ला ॲडमिट झाले, रात्री 10 साडेदहापर्यंत ते मला नाही म्हणत होते की होणार नाही, होणार नाही. आणि अचानक मला 12 वाजता त्यांनी मध्ये नेलं आणि माझी डिलिव्हरी झाली. माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली. खरं तर मला ट्विन्स होते, पण एक बाळा माझं 5 दिवसानंतर नाही राहिलं. तर दोन्ही बेबी गर्ल्स होत्या. तर जेव्हा ट्विन्स असतात तेव्हा जरा जास्त अजून ती वेगळ्या लेवलचे चॅलेंजेस असतात आपल्याला. आणि प्रत्येकाच्या बाबतीत होतं असं नाही, काही काहींचं सगळं इतकं स्मूथली आणि नॉर्मल होतं, पण माझं जरा जास्त कॉम्प्लिकेटेड होतं. आणि माझ्यासारख्या ज्या केसेस मी त्या हॉस्पिटलमध्ये बघितल्या तर 90% आम्ही जवळजवळ सगळ्या सेम केसेसवाले होतो. तर असं काहीतरी झालं. आणि त्यानंतर प्रीटर्म जेव्हा डिलिव्हरी होते त्यानंतरचे चॅलेंजेस अजून वेगळे असतात. जेव्हा बाळ तुमचं NICUमध्ये असतं, बाळाला दर 2 तासाला तुम्हाला दूध द्यावं लागतं किंवा आईची कंडिशन तशी नसते किंवा ते मी शब्दात नाही सांगू शकत तुम्हाला की आई कोणत्या मनस्थितीतून जाते. आईसोबतच सगळं घर, बाळाचे बाबा, बाळाचे आजी आजोबा सगळे कोणत्या परिस्थितीतून जात असतात हे खरंच शब्दात सांगणं सोपं नाही आहे. ज्याच्यावरून गेलं ना, ज्याच्यावर बीतते खरंच त्याला कळतं असं म्हणतात, ज्याच्यावरून जातं त्याला. तर अशा प्रकारे ते होतं. आणि दर 2 तासाला तुम्हाला बाळाला दूध द्यावं लागतं. त्यात माझ्या बाळाचं थोडंसं लंग्सचा प्रॉब्लेम असल्यामुळे तिला जास्त दिवस लागते. जनरली तुम्ही एका महिन्यात बाळाची, म्हणजे ते डिपेंड्स ऑन बेबी, तुमच्या बाळाने किती दिवस घेतले, त्याचं वजन किती आहे. माझं बाळ फक्त 900 ग्रॅमचं होतं जेव्हा जन्म झाला तेव्हा. आणि त्यानुसार तिची म्हणजे बरेचसे तिला चॅलेंजेस आले. सगळं काही केलं त्यांनी डॉक्टरांनी आणि खूप जास्त तिथे म्हणजे क्रिटिकल असतानासुद्धा त्यांनी इतकी केअर घेऊन तिला आज वाचवलं. खरंच त्या डॉक्टरांचे खूप आभार. पण नको बाबा, प्रीटर्म डिलिव्हरी कोणाचीच नको, कारण मी जे भोगलं आहे किंवा मी जे जवळून पाहिलं आहे ते मला नाही वाटत कोणी पाहायला पाहिजे. तर खूप चॅलेंजेस असतात ॲक्च्युली. त्यानंतरची जी प्रोसेस असते ती भयानक असते, कारण बाळ आईजवळ नसतं आणि बाळाची काय कंडिशन आहे हे सुद्धा ते आईला स्पष्ट सांगत नाही, कारण ती नुकतीच डिलिव्हरी झालेली असते. तिला मानसिक काही असं ताण नको यायला, स्ट्रेस यायला नको, म्हणून तिच्यापासून सगळ्या गोष्टी जनरली लपवल्या जातात. प्लस जे तुमचा आर्थिक डॅमेज होतो तो भयंकर असतो. जर तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये, मी सेमी प्रायव्हेटमध्ये होते आणि त्यात माझ्या बाळांचं योजनांमध्ये याच्या त्याच्यामध्ये कवर झालं, मला तेवढा खर्च आला नाही. पण तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलाइज झाले तर तुम्हाला NICUचा भयंकर खर्च असतो. भयंकर म्हणजे भयंकर. मिडल क्लास लोकांच्या तर ते आवाक्याबाहेर असतं किंवा सगळं तुमची सेविंग्स वगैरे काय असेल ते सगळं त्याच्यात जातं. तर आर्थिकही खूप मोठा धक्का बसतो आणि मानसिक तर तुम्ही विचारूच नका. तर मी जवळजवळ दोन महिने मी हॉस्पिटलला होते आणि त्यानंतर बाळाला नंतर नंतर त्यांनी एका महिन्यानंतर बाळ माझ्याजवळ द्यायला, जवळ इन the sense बेडवर नाही, मला आतमध्ये जाऊन मी बाळाला KMC द्यायची, बाळाची हातापायाची मसाज करायची किंवा बाळाचं ना आपलं बॉन्डिंग झालं पाहिजे म्हणून या सगळ्या गोष्टी होत्या. आणि त्यातही बाळ खूप क्रिटिकल असेल तर तेही मिळत नाही किंवा बाळाला त्यांनी जेवढ्या सगळ्या ट्रीटमेंट केल्या त्याचा एवढा इफेक्ट होत नव्हता म्हणून KMC त्यांनी मला सजेस्ट केली. आणि KMC जर दिलं तर आईची ऊब बाळाला लागते आणि बऱ्यापैकी माझ्या बाळाने तेव्हा कव्हर केलं किंवा तिच्यात जे रिस्पॉन्स ती देत नव्हती, तिची बॉडी जी रिस्पॉन्स देत नव्हती गोळ्या औषधांना किंवा त्यांच्या ट्रीटमेंटला, त्यानंतर ती द्यायला लागली. तर अशा प्रकारे मी KMC वगैरे दिली. तिकडे जाऊन सकाळ म्हणजे दोन दोन दर 2 तासाला तुम्हाला जेवढा वेळ बसता येईल तेवढा वेळ तुम्ही KMC देऊ शकता. प्लस त्यांच्या प्रोसिजर असतात, इतर बाळही NICUमध्ये असतात, तर आपल्याला तेवढं इंटरफेअर करता येत नाही आणि प्रत्येकालाही ते चान्स देत नाहीत. बाळ जास्तच क्रिटिकल असेल तरच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी तिथे करायला मिळतात. तर त्यानंतर बाळ 2 महिन्यानंतर माझं बाळ घरी आलं. घरी आल्यावर सुद्धा आम्ही 20 दिवसात परत लगेच त्याला ॲडमिट केलं, कारण त्याला ॲनिमिया झालेला होता. आणि प्रीटर्म बाळ असल्यामुळे त्यांची सगळं जे ऑर्गन डेव्हलपमेंट खूप नाजूक असते, त्यांची तेवढी प्रॉपर झालेली नसते, तर त्यांना ॲनिमिया ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण पॉसिबल हे नाही का, शक्य आपण असं नाही का, ते धरूनच गृहीतच धरून चालावं लागतं. कारण लगेच 20 दिवसानंतर परत तिला ॲडमिट केलं आणि मी हॉस्पिटल म्हटलं की माझ्या म्हणजे मला डायरेक्ट अंगाला काटा येतो किंवा मी नावच नाही काढू शकत हॉस्पिटलचं, बाळासाठी तरी नाही. तिचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय अक्षरशः टोचून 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 ते काय म्हणतात त्याला चाळणी झालेली होती की एवढे त्याला छिद्रे पडलेले होते, पूर्ण हात निळे आणि एवढे नाजूक हात, एवढे भयंकर परिस्थिती माझ्यावर आलेली होती. मी हे तुमच्यासोबत शेअर करते कारण मला असं वाटतं बऱ्याचशा बायका या गोष्टीतून गेल्या असेल, मी एकटी नाही आहे, कारण माझ्यासोबत ज्या होत्या त्या पण याच कंडिशनमध्ये होत्या. बाकीच्यांचे बाळ प्रीटर्म नव्हते पण वेगवेगळे प्रॉब्लेम्स होते. आणि माझी डिलिव्हरी झाल्यावर बाळांना पण एवढे प्रॉब्लेम असतात हे मला तेव्हा कळलं, कारण आधी कधी बहिणी वहिन्या सगळ्या ज्या पाहिल्या कोणाच्याच केसमध्ये मला असं काही दिसलं नाही की बाळांना खरंच एवढे प्रॉब्लेम असतात. आणि ट्विन्सची केसही मी एकटीच होती आमच्या घरात. तर हे सगळं असं घडून आलं. त्यानंतर तिला ॲनिमियासाठी परत 2 ते 3 दिवस परत ॲडमिट केलं. त्यानंतर घरी आल्यावर तिला प्रॉपर सक करता येत नव्हतं, कारण तेवढी ताकद नसते. बाळ 900 ग्रॅमचं म्हटल्यावर जोपर्यंत सुट्टी होत नाही तोपर्यंत ती 1400-1500 ग्रॅमची झालेली होती. त्यानंतरच आम्हाला सुट्टी दिल्या गेली. सुट्टी दिल्यानंतर त्यांनी आम्हाला बाळाचे कान, नाक, डोळे सगळ्या तपासण्या करायला सांगितल्या. आणि ते एक वेगळंच टेन्शन असायचं रोजच्या रोज घरी येऊनसुद्धा की बाबा हिला ऐकू येत असेल की नाही, हिला दिसत असेल की नाही, किंवा ही पुढे चालून ही म्हणजे प्रॉपर चालेल की नाही. म्हणजे खूप प्रश्न असतात, खूप प्रश्न असतात. आणि देवाच्या कृपेने सगळं तिचं सगळं ओके आहे. आणि त्यानंतरचे जे तुम्हाला सांगते, घरी आल्यावर सुद्धा तिला मी 3 महिने वाटी चमच्याने दूध पाजलं, कारण तिला तेवढी सक करण्याची कॅपॅसिटी नव्हती तिच्यात. आणि दर 2 तासाला रात्री उठून मी तिला दूध पाजायची. आपलं म्हणजे माझ्यासाठी डिलिव्हरी आणि प्रेग्नेन्सी नाही पण डिलिव्हरी नंतरचा काळ खूप भयानक होता, खूप जास्त. माहिती नाही मी हे कसं मांडते तुमच्यासमोर किंवा कसं व्यक्त होते, पण मी जे मनात येते ते पटापट पटापट बोलते. तर अशा टाईप ते होतं. आणि नंतर पण त्यांचे जे milestones असतात बाळाचे, की 6 महिन्यात बाळ पालथं किंवा depends on baby. Please don't compare your baby, म्हणजे तुमच्या बाळाला तुम्ही कोणासोबतच कम्पेअर करू नका. What ever तुमचं बाळ प्रीटर्म आहे की नॉर्मल आहे, प्रत्येक बाळ हे वेगळं आहे, हे खूप जणं सांगतात, पण ते ॲडॅप्ट करायला खूप वेळ लागतो. ॲज अ मदर म्हणून मला खूप प्रश्न यायचे की अरे यार, माझ्या मैत्रिणीचं बाळ तर हिच्याच एवढं आहे, तिथं असं करते, तिथं चालायला पण लागली, ती बोलायला लागली, ती रांगायला लागली, ही का नाही करत. पण ह्या गोष्टीनं आपण जेव्हा हळूहळू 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 म्हणजे स्वतःला समजवत जातो किंवा आपण मनाशी निर्धार करतो की आपल्याला आपल्या बाळाला कम्पेअर करायचं नाही आहे, ती जे काही तिचे माइलस्टोन असेल ती तिच्या वेळेनुसार तिला करू द्या, त्यांना वेळ द्या, त्यांना कोणते फोर्सफुली उभं राहायला भाग पाडू नका, बसायला भाग पाडू नका किंवा कोणत्याच गोष्टीचं नाही. आणि माइलस्टोनचं सांगायचं म्हटलं तर ह्या बाळांचे, प्रीटर्म बाळांचे माइलस्टोन खरंच खूप लेट असतात. माझं बाळ जवळजवळ आता 15-16 महिन्याचं आहे, पण तिच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज 9 महिन्याच्या बाळाच्या आहेत. ती अजून रांगतसुद्धा नाही, म्हणजे ती अशी सरकते पण गुडघ्यावर अजून ती हंबा हंबा करत नाही. तिला दातसुद्धा 14व्या महिनी आले. जनरली बाळाचे दात 7व्या 9व्या किंवा 12व्या 13व्या महिनी येतात, तिला दातसुद्धा लेट आले. तर हे सगळं जसं जसं वेळ गेला माझ्याकडून तसं तसं मला हे लक्षात आलं की ठीक आहे, एव्हरीथिंग is okay. पण जेव्हा मी घरी आले होते बाळाला घेऊन आणि जेव्हा मी या सगळ्या तपासण्या करायला जायचे तेव्हा भयंकर मला असं वाटायचं की खरं असं कधी कधी असं वाटायचं मी कुठून आई झाले. कारण बाळाला जेव्हा त्रास होतो तेव्हा आपल्याला तो सहन क्षमतेच्या पलीकडे असतो. आपल्याला कितीही त्रास झाला तरी काही वाटत नाही, पण बाळाला जो त्रास होतो तो खरंच असह्य असतं. तर माझी जर्नी खूप डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण मला जसं जमलं मी तसं सांगितलं. तर बाळाला प्लीज कम्पेअर करू नका तुम्ही तुमच्या बाळाला. प्रीटर्म बाळ असतील तुमचे तर अजून तुमचे काही प्रश्न असतील, माझ्याकडे भरपूर आहे बोलण्यासारखं, पण मला आता सुचत नाही की तुम्हाला काय सांगायला पाहिजे. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की प्रीटर्म बाळाविषयी तुम्हाला काय प्रश्न आहेत, ते मी नक्कीच त्याचं एकदम व्यवस्थितपणे उत्तर देऊ शकते. कारण माझ्या इतकं माझ्या बाळाला जेवढं मी समजून घेतलं किंवा जवळून त्याची जर्नी पाहिली तशी प्रत्येक आई पाहते, पण माझ्या बाबतीत मी ती केसही सांगेल तुम्हाला काय काय होतं काय नाही, किंवा कसं मी माझ्या बाळाला हे केलं, हँडल केलं किंवा कसं तिला सांभाळलं, हे सुद्धा मी अजून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. फक्त मला पटकन कमेंट करून सांगा की तुम्हाला काही प्रश्न असतील तर. आणि ॲज अ प्रीटर्म मदर किती चॅलेंजेस असतात हे मी अनुभवलं आहे. खरं तर ते शब्दात नाहीच सांगू शकत आपण, पण माझ्याकडून तुम्हाला काही हेल्प होत असेल तर मी नक्की ट्राय करेन तुम्हाला ते सांगण्याचा. तर अशा प्रकारे माझं बाळ आता एकदम हेल्दी आणि खूप छान आहे देवाच्या कृपेने. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण, प्रीटर्म बाळाविषयीच बोलू, प्रश्न घेऊन या, त्या प्रश्नांवर बोलू. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया. नमस्कार.